ठरलं तर मग या मालिकेच्या तेवीस फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुन आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असताना तिकडून साक्षी येते. अर्जुन सर, खरंच माझं म्हणणं ऐकून घ्या. माझ्यामुळे चैतन्य सर आणि तुमच्यामध्ये अशी मैत्रीमध्ये फूट पाडू नका. मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. माझं म्हणणं फक्त एकदा एकदा ऐकून घ्या. अर्जुन आता साक्षीचं काहीही म्हणणं ऐकून घ्यायला तयार नसतो आणि आत्ताच्या आत्ता माझ्या ऑफिसमधून निघून जा असं म्हणत असतो. तितक्यात तिथे चैतन्य येतो आणि म्हणतो, साक्षी तुला इथे यायची काय गरज होती? याच्यासमोर लाचारी पत्करायची बिलकुल गरज नाही आहे. याला कोणत्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही आहे असं म्हणत आता मात्र चैतन्य अचानक तिथे एंटर करतो, कारण महिपतीनेच त्याला सांगितलेलं असतं की साक्षी अर्जुनच्या ऑफिसला माफी मागायला गेली. हा ड्रामा क्रिएट करण्यासाठी साक्षी आणि महिपतीचं हे नाटक असतं. तोपर्यंत इकडे अस्मिता विचार करते, काय चाललंय हे, म्हणजे ही सकाळी सकाळी सायली आत्ता गेली कुठे? आणि तितक्यात कल्पना येते. कल्पना आल्यावरती अस्मिता म्हणते, हे काय, म्हणजे आजसुद्धा तूच काम करणार का? तुझी सून गेली का पुन्हा बाहेर? कल्पना म्हणते, हे बघ, तू न तुझ्या सासरी गेलीस ना तर तुला कळेल सुनेची कर्तव्य काय असतात ती. अस्मिता म्हणते, मी का जाऊ? सचिन आल्याशिवाय लंडनवरून मी काही कुठे जाणार नाहीये. मग आता कल्पना म्हणते, मग तोंड तरी बंद ठेव. माझी सून सुनेची सगळी कर्तव्य पार पाडून बाहेर गेलेली आहे. तुझं काय? तू तुझी कर्तव्य पार पाडतेस का? नुसतं आपलं इथे बसून ऑर्डर द्यायचं, दुसऱ्याला वाईट बोलायचं तेवढंच तुला येतं ना. तू तुझ्यापुरतं बघ बरं, असं म्हणत कल्पना अस्मिताला चांगलाच दम देते. अस्मिता विचार करते, हे बरं आहे, म्हणजे हिची सून बाहेर भटकायला गेले आणि इथे ओरडा मी खायचा का? ते काही नाही, मी यांच्या रूममध्येच जाते, काहीतरी अशी गोष्ट शोधते की ज्याच्यामुळे या दोघांना त्रास देता येईल, असा विचार करत अस्मिता सायली आणि अर्जुन यांच्या रूममध्ये जायला निघते. इकडे चिडलेल्या चैतन्याला शांत करत साक्षी सांगते, चैतन्य तू शांत हो बरं, माझी शपथ आहे तुला. आणि चैतन्य लगेच शांत होतो. अर्जुन म्हणतो, अरे वा, ऑर्डर तर अचानक फॉलो व्हायला लागल्यात, म्हणजे इतक्या ऑर्डर फॉलो कोणाच्याच व्हायच्या नाहीत. रोबोट आहे ना, रोबोट बरोबर आपल्या मालकाची ऑर्डर फॉलो करतो, असं म्हणत मात्र आता इकडे अर्जुन चैतन्यालाच आता बोलायला लागतो. चैतन्य म्हणतो, साक्षीने मला शपथ दिली ना म्हणून मी इथे उभा आहे, म्हणजे तुझा ॲरोगन्स हा मी अजिबात न सहन नसता केला, असं म्हणत आता चैतन्य आणि अर्जुन यांच्यामध्ये भांडणं सुरू होतात. मग साक्षी सांगते, हे बघा, चूक माझ्याकडून झालेली आहे, मीच तुमची खूप मोठी गुन्हेगार आहे, म्हणजे मी चैतन्यावरती प्रेम केलं, पण या प्रेमाबद्दल मी तुम्हाला सांगायला हवं होतं, ही माझी सगळ्यात मोठी चूक झाली. मोठे दीर आणि जाऊ यांचा आशीर्वाद घ्यायला मी यायला हवं होतं, पण मी तुम्हाला फसवलं नाही हो. चैतन्याच्या प्रेमापोटी मी गप्प बसले. माझं चैतन्यावरती खरंच प्रेम आहे, खरंच प्रेम आहे आणि मी चैतन्याच्या प्रेमाची शपथ घेऊन हे सांगेन.
चैतन्य म्हणतो, साक्षी तुला हे सगळं करण्याची काही गरज नाही आहे. यावरती साक्षी म्हणते, नाही चैतन्य, माझं खरंच चुकलंय, मी ना आधीच सांगायला हवं होतं, ही माझी चूक झाली त्याच्याबद्दल तरी मला माफी मागू दे. असं नाही, तुमच्या दोघांची तुटलेली मैत्री मी नाही बघू शकत. यावरती अर्जुन सगळा हा ड्रामा बघतो आणि म्हणतो, अच्छा अच्छा, आत्ता माझ्या लक्षात आलं की हिने तुला कसं फसवलं असेल. असं थोडंसं डोळ्यामध्ये अश्रू आणून नाटक केलं ना की तू फसतोस, तुझ्यासारखी मुलं फसतात हे तिला बरोबर माहिती आहे. ही ना पक्की कनिंग आणि स्वार्थी आहे, स्वार्थी. प्रेमाचं नाटक करत तिने तुझ्यावरती ट्रॅप रचलाय, आश्रमाच्या केसमधून वाचण्यासाठी तिने तुझा वापर केलाय आणि काय माहिती कधी एखादी प्रॉपर्टी डीलसुद्धा असली तरीसुद्धा तरीसुद्धा ती तुझा वापरच करेल की, म्हणजे तिला एखादा प्रॉपर्टी डीलर मिळाला तर त्याच्या प्रेमात पडेल, तुला देईल सोडून. असं म्हणत अर्जुन आता इकडे साक्षीवरती आरोप करतो. चैतन्य चिडतो आणि म्हणतो, अर्जुन शांत बस, साक्षीबद्दल बोलायची तुझी लायकी पण नाहीये आणि साक्षीबद्दल बोलण्यात तुला अधिकार पण नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, आहे, मला अधिकार आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. असं म्हणत अर्जुन आता इकडे चैतन्याला आणि साक्षीला जायला सांगतो. त्यावेळेला सायली म्हणते, हे बघा, मला असं वाटतंय रागाच्या भरामध्ये तुम्ही एकमेकांना काहीही बोलताय, तर तुम्ही आत्ता शांत बसा बरं. ही ती वेळ नाहीये की तुम्ही दोघांनी बोलावं, रागाला राग वाढणार आणि उगाचच भांडण होणार. एखादी वेळ ठरवा, तुम्ही शांतपणे भेटा, शांतपणे बोला, जेणेकरून तुम्हाला आपल्या मनातल्या गोष्टी आता एकमेकांना शांतपणे सांगता येतील. आता सायली भांडणं मिटवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून उगाच वाद वाढायला नको. तिकडे साक्षीला मात्र भांडणं वाढायला हवी असतात. साक्षी विचार करते, वा वा, म्हणजे ही आग मी इतकी जोरदार लावले त्याच्यावरती पाणी ओतून आग शांत करण्याचा प्रयत्न करते. नाही नाही, ही आग मी शांत होऊ देणार नाही. साक्षी तू आता विचार करते, साक्षी तू लगेचच आता ह्या आगीमध्ये अजून तेल ओत बरं, असं म्हणत ती स्वतःलाच आता या सगळ्यासाठी तयार करते आणि सायलीने आग थंड करण्याच्या आधी धावत पळत जाऊन अर्जुनचे पाय धरते आणि म्हणते, खरंच मला माफ करा, म्हणजे ना चैतन्यासाठी मी तुमची माफी मागायला सुद्धा तयार आहे. तोपर्यंत अस्मिता विचार करते, नाही नाही, मला ना अर्जुन आणि सायली घरामध्ये नाही आहेत, त्याच वेळेला त्यांच्या रूममध्ये जाऊन काहीतरी अशी माहिती काढली पाहिजे जेणेकरून या दोघांना त्रास देता येईल, काहीतरी यांच्या रूममध्ये नक्कीच मिळेल. असं म्हणत अस्मिता कुणीही नसताना अर्जुन आणि सायली यांच्या रूममध्ये जायला निघते, जेणेकरून तिला काहीतरी माहिती मिळावी. इकडे साक्षीने पाय धरल्यावर ती चैतन्य म्हणतो, साक्षी काय करतेस तू? साक्षी म्हणते, अर्जुन सर प्लीज प्लीज तुम्ही मला माफ करा आणि माझा राग ना चैतन्यावरती काढू नका, तुमच्या ना मैत्री तुटण्याला मी जबाबदार नाही होऊ शकत. यावरती अर्जुन म्हणतो, मिसेस सायली यांना सांगा यांना सांगा इथून जायला, असं म्हणत आता मात्र तो साक्षीला बाजूला करतो. चैतन्य साक्षीला आपल्या जवळ घेतो. साक्षी म्हणत असते, ऐका ना अर्जुन सर, तुमची मैत्री माझ्यामुळे तुटायला नको. अर्जुन म्हणतो, भास्कर मला हे काही ऐकायचं नाही आहे, म्हणजे या मुलीच्या कॅरेक्टरवरती मला बिलकुल विश्वास नाही आहे. आज तुला फसवलंय आणि तू पहिला नसशील फसवणारा, याच्या आधी पण तिने काही मुलांना फसवलं असेल आणि याच्या नंतर पण ते मुलांना फसवेल. अर्जुनला आता चैतन्य चिडून म्हणतो, अर्जुन शांत बस, साक्षीबद्दल तू काहीही बोलू नकोस, साक्षीबद्दल बोलण्याचा ना तुला अधिकार आहे ना तू हे सगळं करू शकत, असं म्हणत आता मात्र चैतन्य आणि अर्जुन यांच्यामध्ये भांडणं खूप विकोपाला जातात आणि दोघं एकमेकांची कॉलर धरतात आणि सायली सोडवते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं हे, आता तुम्ही भांडणं करणार आहात का? मग साक्षी नाटक करत म्हणते, नाही नाही, आता मी इथे थांबू शकत नाही, माझ्यामुळे हे सगळं होतंय, मी जाते, आणि ते निघून जाते. चैतन्य म्हणतो, बघितलंस तू तिला किती रडवलंस ते. तोपर्यंत इकडे आता प्रिया साक्षीला फोन लावत असते, पण साक्षी या ड्रामामध्ये बिझी असते, त्यामुळे साक्षी काही फोन उचलत नाही. प्रिया विचार करते, या साक्षीचं चाललंय तरी काय, कधीही वेळेवरती फोन उचलत नाही. तितक्यात तिथे रविराज येतात. रविराज आल्यावरती म्हणतात, काय ग बाळा, तुला डिस्टर्ब केलं का मी? यावरती प्रिया विचार करते, सकाळी उठल्यापासून हा माणूस डोकं खाल्ल्याशिवाय काही राहणार नाही. पण नाटकी आवडत प्रिया म्हणते, नाही नाही बाबा, तुम्ही मला नाही डिस्टर्ब केलं, काय झालंय बोला ना. यावरती रविराज म्हणतात, अगं कुणाला फोन लावत होतीस? प्रिया सांगते, मी ना मैत्रिणीला कॉल करत होते, म्हणजे बरेच दिवस मी कॉलेजला गेले नाही ना, मग काय अभ्यासाचं राहिलं ना ते विचारत होते. रविराज म्हणतात, ठीक आहे, तो सँडी आला होता, तो तो काय करतो बरं, असं विचारल्यावरती प्रिया गडबडते. आता सँडीबद्दल पण खोटं बोलायला लागणार आणि याला सँडीबद्दल पण माहिती पाहिजे, काय प्रॉब्लेम काय आहे ह्याचा. मग आता इकडे प्रिया सांगते, तो ना तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, असं ठोकून ती खोटं बोलते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य सांगत असतो, ती आली होती ना साक्षी, तुझी माफी मागायला आली होती ना, आपल्यामध्ये समेट घडवायला आली होती ना, तर तू तिला हकलून दिलंस. यावरती अर्जुन म्हणतो, आत्ता फक्त हकलून दिलंय, फक्त धक्के मारून बाहेर काढलं असतं, आणि तू सुद्धा तू सुद्धा माझ्या ऑफिसमध्ये येण्याचं काम नाही आहे, असं म्हणत दोघं जण पुन्हा भांडायला लागतात. सायली सांगत असते, काय चाललंय तुमचं, तुम्ही दोघांनी डोकं शांत ठेवा, तुमची मैत्री ही अशी इतकी हलकी आहे का तुटण्यासारखी, तुम्ही एकमेकांवरती किती प्रेम करता. यावरती चैतन्य म्हणतो, काही नाही, हा माझ्यावरती प्रेम वगैरे काही करत नव्हता, फक्त मी याचा एम्प्लॉई आहे, माझ्यावरती धाक दाखवत होता, पण खबरदार, यापुढे मी तुझा एम्प्लॉई नाही आहे, माझ्यासाठी हे असं काही बोललास तर मी ऐकून घेणार नाही, कारण आता तुझा मी बिलकुल नोकर नाही आहे. साक्षी म्हणते, काय बोलताय तुम्ही चैतन्य सर, असं का बरं बोलताय, अर्जुन सर तुमच्यावरती खूप प्रेम करतात. तर मात्र आता चैतन्य म्हणतो, सायली तू मध्ये पडू नकोस, याचं प्रेम आणि हे सगळं मला माहिती आहे ना. यावरती अर्जुन चिडतो आणि मनाला येईल ते बोलतो आणि तो म्हणतो, काय माहिती, तू न या वात्सल्य क्रेस केसमध्ये तिने तुझी बघितलं, तू असिस्टंट आहेस म्हणून तुझ्यावरती प्रेमाचं नाटक केलं आणि काय माहिती तू प्रेमासाठी आपली मैत्री विकली असशील तर, तू वात्सल्य आश्रम केसमधल्या सगळ्या डिटेल्स तिला दिल्या असशील तर तुझा मला काहीच भरोसा नाही आहे. महिपती आणि साक्षी यांना विकले गेलेला तू एक वकील आहेस जो माझ्याकडून वात्सल्य आश्रम केसची सगळी माहिती काढून घेऊन त्यांना देण्यासाठीच बसलेला आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र चैतन्य चिडतो आणि अर्जुनची कॉलर धरतो आणि म्हणतो, तू काय वाटेल ते बोलतो आहेस, मी कधीही साक्षीला वात्सल्य आश्रम केसबद्दल बोललो सुद्धा नाही. आज तू माझ्या प्रोफेशनमध्ये डाऊट घेतो आहेस. आज तू अर्जुन सगळी हद्द पार केलीस. ज्या वेळेला तुला साक्षीच्या विरुद्ध C C T V footage मिळाला की ती त्या हॉटेलमधून बाहेर पडली होती आणि थोड्या वेळासाठी बाहेर गेली होती, ते सुद्धा मी तिला सांगितलं नव्हतं. तिच्यावरती मी कोर्टात बॉम्ब फुटू दिला आणि त्यानंतर मी तिला म्हटलो की मला हे माहिती होतं आणि आज तू मला सांगतोयस की मी आपली मैत्री विकली. अर्जुन, हीच तुझी लायकी आहे. तू कधीच माणसं ओळखू शकलेला नाही आहेस. तू आपल्या मैत्री मैत्रीवरती संशय घेतलास आणि माझ्यावरती हे असे घाणेरडे आरोप करतोयस. अर्जुन, तुझ्यासारखा मित्र मी पाहिला नाही. मी आपली मैत्री विकलेली नाही आहे असं म्हणत चैतन्य ठामपणे आपलं मत अर्जुनसमोर मांडत असतो. रागाच्या भरामध्ये अर्जुनने चैतन्याला खूप दुखावलेलं असतं. म्हणजे आपल्या मैत्रीवरती संशय घेतल्यामुळे चैतन्य पेटून उठतो आणि म्हणतो, अर्जुन, मैत्रीमधलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते एकमेकांचं सिक्रेट जपणं आणि तुझं तुझं खूप महत्त्वाचं सिक्रेट माझ्याकडे आहे. आता मात्र इकडे अर्जुनला काहीच कळत नाही की चैतन्य कशाबद्दल बोलतोय. तर आता चैतन्य बोल, तुझं खूप मोठं सिक्रेट कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं, ते फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे. एक प्रकारे चैतन्यने अर्जुनला धमकीच दिलेली असते की जर का पुन्हा माझ्या वाटेला गेलास तर तुझं हे असं मॅरेजचं सिक्रेट आहे ते सगळ्यांना सांगेल. या सगळ्यामध्ये आता अजून कडवटपणा येतो. रागाच्या भरामध्ये दोन्ही बाजूने नको नको ते बोललं जातं आणि आता दोघांची मैत्री अगदी एकदम घाणेरड्या पद्धतीने तुटत असते. आता सायली या दोघांची मैत्री जुळवण्यासाठी काय करणार पाहणं रंजक ठरणार.